नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या 156 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 24वा भाग आहे. या भागामध्ये आपण पाहणार आहोत चिन्हांकित मराठी आडनावे. चिन्हांकित मराठी आडनावे म्हणजे अशा प्रकारची आडनावं जी कोणती ना कोणती राजचिन्ह किंवा कोणती ना कोणती सामाजिक चिन्ह, कोणती ना कोणती प्रतिष्ठेची चिन्ह जी असतात ती चिन्ह दर्शवत असेल, निशाण दर्शवत असेल, एखादं चित्र दर्शवत असेल, अशा प्रकारची जी आडनावं आहेत अशा आडनावांना आपण चिन्हांकित मराठी आडनावे म्हणतो. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. पहिलं जे आडनाव आहे ते म्हणजे सिंहासने किंवा सिंहाने. ही जी आडनावं मराठीमध्ये आढळतात ती Singhasan या चिन्हावरून आलेली आहेत. कारण राजसिंहासन हे कुठल्याही राजाचं एक प्रतिकात्मक चिन्ह असतं. जो सिंहासनावर बसलेला आहे तोच राजा आहे, सिंहासनाधीश्वर आहे तोच राजा आहे असं मानलं जातं. त्यामुळे सिंहासने हे आडनाव Singhasan या प्रतीकावरून आलेलं आहे. त्यानंतर दुसरं मानाचं चिन्ह असतं ते म्हणजे Dhvaja. Dhvaja हा संस्कृत शब्द आहे, त्याच्यावरून मराठीमध्ये पताके, पटके, झेंडे अशी काही आडनावं आलेली आपल्याला आढळून येतात. तिसरं एक मानचिन्ह असतं किंवा राजचिन्ह असतं ते म्हणजे राजदंड. ज्याने हातामध्ये राजदंड घेतलेला आहे तोच राजा आहे, ज्याला विधिवत राजदंड दिलेला आहे धार्मिक विधी करून तोच राजा आहे. त्या राजदंडावरून दंडधर नावाचं मराठीमध्ये एक आडनाव आहे. दंडधर म्हणजे ज्याने हातामध्ये दंड धरलेला आहे असं. चौथं जे राजचिन्ह असतं ते म्हणजे सुवर्णाचं नाणं. प्रत्येक राजा आपण बघतो की तो राज्यावर आल्यानंतर त्याचं सार्वभौमत्व जनतेला दाखवण्यासाठी किंवा लोकांना दाखवण्यासाठी स्वतःच्या नावाची नाणी पाडत असतो. तर ते सोन्याची नाणी पाडणे प्रतिष्ठेचं मानलं जातं. तर जो कुणी सोन्याची नाणी बनवतो त्याला सुवर्णकार म्हणतात. तर सुवर्णकार हे मराठीमधलं जे आडनाव आहे किंवा सुवर्ण हे जे मराठीमधलं आडनाव आहे ते राजाच्या सुवर्ण चिन्हाचं प्रतीक आहे. पाचवं जे आडनाव आहे ते म्हणजे चामर. आपण नेहमी ऐकतो की छत्र आणि चामर. राजाच्या डोक्यावर छत्र असतं आणि राजाला वारा घालण्यासाठी चामर असतं. तर चामरवरून चामरे हे आडनाव आलेलं आहे मराठीमध्ये. सहावं जे राजचिन्ह असतं त्याला अश्वपुच्छ म्हणतात, म्हणजे घोड्याची शेपटी असते, ती घोड्याची शेपटी काठीला बांधलेली असते आणि राजाचं जमिनीवरचं सार्वभौमत्व दाखवण्यासाठी हे राजचिन्ह राजाच्या मागे धरून एखादी व्यक्ती उभी असते. त्याच्यावरून मराठीमध्ये घोडे, घोडके, घोडसे, अजूनही घोड्याच्या नावावरून बरेच आडनाव आहेत, ती अश्वपुच्छाशी संबंधित आपण म्हणू शकतो. सातवं जे चिन्ह आहे ते म्हणजे तराजू. तराजू हे न्यायाचं चिन्ह आहे. त्यामुळे बऱ्याचदा राजा जेव्हा एखादा सिंहासनाधीश्वर होतो, त्याचा राज्याभिषेक होतो, तेव्हा जी राजचिन्ह दाखवली जातात त्याच्यामध्ये एक चिन्ह तराजू पण असतं. तराजूवरून तराजे हे मराठीमधलं आडनाव आहे, ते या तराजूवरून आलेलं आहे.
त्यानंतर मोर्चेल हे एक मानचिन्ह असतं. हे मोर्चेलवरून मोरे आणि मोरवे ही दोन आडनावं मराठीमध्ये आलेली आहेत. एखाद्या व्यक्तीने जर काही पराक्रम केला तर त्याच्या हातामध्ये सोन्याचा तोडा घातला जातो किंवा त्याला सोन्याचा तोडा दिला जातो मानचिन्ह म्हणून. त्याच्यावरून तोडे हे आडनाव मराठीमध्ये आलेलं आहे. आपण म्हणतो की या भूतलावर छत्र डोक्यावर धरण्याचा अधिकार फक्त राजालाच असतो, दुसरा कोणी डोक्यावर छत्र धरू शकत नसायचं पूर्वीच्या काळी. त्यावरून छत्रे हे जे आडनाव आहे किंवा छत्रपती ही पदवी पण काही लोक साऊथमध्ये आडनाव म्हणून वापरतात. ते छत्रे आणि छत्रपती ही दोन आडनावं या छत्रचिन्हावरून आलेली आहेत. त्यानंतर माही मरातब नावाचं एक मानचिन्ह असतं. माही मरातब म्हणजे राजाच्या मागे मकरध्वज किंवा माश्याचं चिन्ह घेऊन एक सैनिक उभा असतो राजाची सागरावरची सत्ता दाखवण्यासाठी. त्याच्यावरून मरातबे हे आडनाव मराठीमध्ये आलेलं आहे. राजदुदुंबी नावाचा एक प्रकार असतो, म्हणजे राजा येण्याची आणि जाण्यासाठी जी दवंडी दिली जाते, जे नगारे वाजवले जातात, चौघडे वाजवले जातात, दुदुंबी आपण म्हणतो की नगरद्वारावर ठेवलेले असते, जिथं राजा येतो राजदरबारामध्ये ठेवलेले असते, त्याच्यावरून दुदुंबे हे आडनाव निर्माण झालेलं आहे. राजमुद्रा असते प्रत्येक राजाची स्वतंत्र एक चिन्ह असतं ते की सार्वभौमत्वाचं, त्याच्यावरून मुद्राळे हे आडनाव आहे आपल्याला निर्माण झालेलं दिसतं. राजाच्या मागे एक जण आपण बघतो की सूर्यपान घेऊन उभा असतो, त्याला अब्दागीर म्हणतात, सूर्यपानाचं चिन्ह घेऊन. तर अब्दागीर हा फारसी शब्द आहे, त्याच्यावरून मराठीमध्ये अब्दागिरे किंवा अबदे ही जी दोन आडनावं आहेत मराठीमध्ये आलेली आहेत. त्यानंतर एक विजयशस्त्र असतं. विजयशस्त्र म्हणजे प्रत्येक राजाचं एक खानदानी शस्त्र असतं, ज्याच्यामध्ये ते शस्त्र चालवण्यामध्ये राजा प्रवीण असतो किंवा त्याचे पूर्वज प्रवीण असतात किंवा त्याच्या वंशाचं शस्त्र असतं. किंवा बऱ्याचदा राजा काय करतो की त्याच्या सेनापतीला, शूर सैनिकाला ज्या वेळेला तो लढाईमध्ये शौर्य गाजवतो त्यावेळेला एखादं शस्त्र भेट देतो. त्याच वेळेला एखाद्या व्यक्तीची ज्या वेळेला नेमणूक केली जाते एखाद्या पदावर, त्यावेळेला त्या व्यक्तीचा सन्मान करण्यासाठी त्याला ढाल, तलवार आणि कट्यार ही तीन शस्त्र भेट दिली जातात. तसे अनेक विजय शस्त्र असू शकतात. दांडपट्टा असू शकतो, मोठा आपण म्हणतो भाला असू शकतो किंवा तेग असू शकते, तलवार आपण ज्याला म्हणतो ती, अनेक असू शकतात. पण ढाल, तलवार आणि कट्यार ही तीन शस्त्र जी आहेत ती मानाचं शस्त्र म्हणून एखाद्या व्यक्तीला नेमणूक करताना किंवा त्याचा सत्कार करताना दिली जातात. त्याच्यावरून ढाले, तलवारे आणि कट्यारे ही तीन आडनावं मराठीमध्ये आलेली आहेत. अजूनही विजयशस्त्राचे अनेक आडनावं असतील, ती आपण विजयशस्त्र या भागामध्ये पाहणार आहोत. 16वं जे सर्वात मोठं चिन्ह असतं ते म्हणजे कुलदेवता. प्रत्येक घराण्याला एक कुलदेवता असते किंवा राजाची जी कुलदेवता असते तीच त्या राज्यातल्या लोकांची कुलदेवता असते. त्याच्यावरून कुलदेव हे आडनाव काही लोकांनी स्वीकारलेलं आपल्याला दिसून येतं. प्रत्येक घराण्याला एक कुलपुरुष असतो, त्याच्यावरून कुलपती हे जे आडनाव आहे आपण स्वीकारलेलं दिसून येतं. एखादा व्यक्ती असतो तो त्याचा एक ध्वज असतो किंवा एखाद्या घराण्याचा ध्वज असतो, एखाद्या संस्थेचा ध्वज असतो, राजाचा ध्वज असतो. त्या ध्वजावर एखादी चिन्ह कोरलेलं असतं, एखादी व्यक्ती कोरलेली असते, एखादा प्राणी कोरलेला असतो, त्याला ध्वजस्तंभी असं म्हणतात. त्याच्यावरून ध्वजाधिपती, ज्याने तो ध्वज धारण केला आहे किंवा जो त्या ध्वजावर आहे, ध्वजाचा जो मालक आहे किंवा ध्वजावर ज्याला कोरलेला आहे, असं ध्वजाधिपती आडनाव पण काही लोकांचं आपल्याला आढळून येतं ध्वजस्तंभी या चिन्हावरून.
शरभ नावाचा एक पौराणिक प्राणी आहे, तो आपण पाहतो की जेव्हा आपण एखाद्या गड किल्ल्यावर जातो तेव्हा किल्ल्याच्या दरवाजावर शरभ आणि गंडभेरुड असे दोन पौराणिक प्राणी कोरलेले असतात, शक्तीचं प्रतीक, सामर्थ्याचं प्रतीक म्हणून. तर शरभ म्हणजे काय आणि गंडभेरुड म्हणजे काय आपण पुढच्या भागामध्ये पाहणारच आहोत स्वतंत्रपणे, तर इथेही जास्त काही त्याच्यावर चर्चा करत नाही कारण अवांतर विषयांतर होईल आणि वेळ पण जाईल. तर शरभ या पौराणिक प्राण्यावरून शरभे आणि शरभ ही दोन मराठीमध्ये आडनाव आलेली आहेत. गंडभेरुड या प्राण्यावरून गंड आणि भेरुडे ही दोन आडनावं आलेली आहेत. तर काही मित्रांचं आडनाव आपल्या गंड आहे, तर त्यांना कळत नाही की माझं आडनाव गंड आलं कुठून. तर गंड भेरुड या शब्दावरून ही आडनावाची उत्पत्ती झालेली असू शकते, गंड आणि भेरुडे दोन आडनावांची. त्यानंतर एखाद्या व्यक्तीच्या सन्मानार्थ नगारा दिला जातो एखाद्या व्यक्तीला किंवा नगाऱ्याचा मान दिला जातो, तर नगारा या चिन्हावरून नगारे हे आडनाव आलेलं आहे. एखाद्या व्यक्तीला मानाचा मंदिर दिला जातो, तिने काही पराक्रम केला तर मंदिर म्हणजे शिरोभूषण असतो, एक आपण म्हणतो की मानाचा फेटा आहे एक प्रकारचा, त्याच्यावरून मंदिले हे मराठीमध्ये आडनाव रूढ झालेलं आहे. चादर आपल्याला एक सर्वसामान्य शब्द वाटतो, पण चादर हा सर्वसामान्य शब्द नाही आहे. पूर्वीच्या काळी एखाद्या व्यक्तीला, समजा मी राजा आहे आणि मी एखाद्या व्यक्तीला सेनापती बनवलं, एखाद्या व्यक्तीला पेशवा बनवलं, एखाद्या व्यक्तीला सचिव बनवलं, तर त्या व्यक्तीच्या मानसन्मान करण्यासाठी जी काही गोष्टी मी तिला देत असेल त्याच्यामध्ये एक चादर असेल की ज्या आसनावर ती व्यक्ती बसत असेल त्या आसनावर टाकण्यासाठी चादर राजाकडून दिली जात असे, ही मानाची चादर असेल. या चादर या शब्दावरून चादरे हे आडनाव आपल्याला मराठीमध्ये आलेलं दिसून येतं. किनखाप नावाचा एक वस्त्राचा प्रकार होता की ज्याला एक जरतारी वस्त्र म्हणायचं. पूर्वीच्या काळी हे उच्च प्रतीचं वस्त्र होतं की नाजूक त्याच्यावर कलाकुसर केलेली असायची आणि उच्च प्रतीच्या धाग्यांपासून हे बनवलेलं असायचं नक्षीदार वस्त्र. ते जरतारी वस्त्र म्हणजे किनखाप, हे पण एखाद्या व्यक्तीला नेमणूक देताना दिलं जात असे, त्याच्यावरून किनखापे हे आडनाव मराठीमध्ये आलेलं आहे. मानाचा शिरपेच एखाद्या व्यक्तीला दिला जात असे, त्याने काही पराक्रम केला तर पगडीवर लावण्यासाठी, त्याच्यावरून शिरपेचे आडनाव पण आपल्या काही मित्रांचं आहे, ते याच्यावरून आलेलं आहे. त्यानंतर मोत्याची कंठी दिली जात असे पूर्वीच्या काळी, की एक आपण म्हणतो की मुख्य प्रधान असत, त्यानंतर सेनापती असत, मंत्री असत, अजून समाजातले प्रतिष्ठित व्यक्ती असत, राजदरबारातले सभासद लोक असत, ते गळ्यामध्ये मोत्याची कंठी घालत असत. तर मोत्याची कंठी घालण्याचा अधिकार पण काही ठराविक लोकांना होता. मोती फ्रीमध्ये मिळतात किंवा माझी विकत घ्यायची कॅपॅसिटी म्हणून घेऊन मी ते दरबारामध्ये येऊ शकत नसे घालून, तर मोत्याची कंठी पण राजाकडून दिली जात असे. त्याच्यावरून कंठे हे आडनाव आणि मोते हे आडनाव, दोन आडनाव आपल्याला प्रचलित झालेले दिसून येतात. अजून एक गोष्ट राजाकडून दिली जात असे ती म्हणजे मोत्याचा तुरा. आपण पाहतो की पेशवे असतील, छत्रपती असतील, अजून दुसरे मानकरी असतील, अमीर उमराव असतील, त्यांच्या पगडीवर पुढे एक मोत्याचा तुरा लावलेला असतो. तर तो तुरा आपण कोणालाही पगडीवर लावता येत नसे, ज्याला काहीतरी पदवी मिळालेली असेल, जो उमरावांचा उमराव असेल, जो खासम खास असेल, जो सेनापती असेल, तोच तो तुरा लावत असे आणि तो तुरा लावण्याचा अधिकार पण राजाकडून दिला जात असे आणि ती मानाची गोष्ट असे. त्यामुळे ज्याने तुरा लावलेला आहे तो तुरे असं आडनाव प्रचलित झालेलं आपल्याला दिसून येतं की तुरा लावण्याचा मान ज्याला आहे त्याच्यावरून तुरे हे आडनाव आलेलं आहे. अजून एक गोष्ट आहे की जी फारसीमधून महाराष्ट्रामध्ये आलेली आहे की आपण पाहतो की पूर्वीच्या मराठी चित्रपटांमध्ये आपल्याला दिसते की गावचा पाटील असेल तर तो फेट्याला एक दोरीसारखा अलंकार गुंडाळतो, दोरी गुंडाळतो आणि त्याच्यावर मोती लावलेले असते किंवा एक तुरा लावलेला असतो. तर पागोट्याला किंवा फेट्याला हा जो बांधण्याचा अलंकार असतो, जो मर्दानगीचं प्रतीक आहे, पुरुषत्वाचं प्रतीक आहे, त्याला जेहगा असं म्हणतात फारसीमध्ये. त्या जेहग्यावरून जेहेगे किंवा जेहे ही दोन आडनावं मराठीमध्ये आलेली आहेत. तिसावं जे आडनाव आहे ते म्हणजे चौघडा. आपण म्हणतो की चौघडा झडतो आहे की एखादी व्यक्ती येण्याची आपण जे करतो की सलामी दिली जाते किंवा एखादी व्यक्ती आल्यावर चौघडा वाजवला जातो. तर चौघडा वाजवण्याची पण प्रथा होती जुन्या काळामध्ये आणि वेगवेगळ्या व्यक्तींसाठी वेगवेगळ्या पद्धतीने चौघडा वाजवला जात असे. राजा आला तर वेगळ्या पद्धतीने वाजवला जात असे, मंत्री, सरदार ज्याच्या त्याच्या मानपणाप्रमाणे चौघडा वाजवला जात असे. तर चौघडा वाजवण्याचा मान ज्याला होता की ती व्यक्ती आल्यावर चौघडा झडत असे, त्याला चौघडे असं म्हणत असत. त्यानंतर अजून एक प्रकार होता की पूर्वीच्या काळी जे एक मानचिन्ह असे त्याच्यामध्ये एक सोन्याच्या दांडीची चौरी असे, जी राजाच्या मागे राजचिन्ह घेऊन अधिकारी उभा राहत असे. या चौरीवरून चवरे हे आडनाव मराठीमध्ये पडलेलं आहे. त्यानंतर एखाद्या व्यक्तीला जर कारकून ठेवायचा मान असेल तिच्या पदरी किंवा कारभारी ठेवायचा मान असेल तिच्या पदरी, तर राजा त्या व्यक्तीला एक कलमदान देत असे. म्हणजे मोत्याची कंटी दिली, तुरा दिला, त्याच्याबरोबर जर त्याच्या हाताखाली जर सेवक ठेवायचे असतील आणि राजकोषातून त्या सेवकांचा खर्च जाणार असेल तर त्याला एक कलमदान दिलं जात असे कारकून ठेवण्यासाठी की लिहिण्यासाठी, की राजाने कलमदान दिलं म्हणजे ती व्यक्ती त्या तिच्या हाताखाली राज्यकारभारासाठी कारकून ठेवू शकते, वेगवेगळ्या प्रकारचे टिपणीस, सबनीस, फडणवीस जे कोणी असेल ते, त्याच्यासाठी ते एक प्रतीक होतं चिन्ह कलमदान. त्याच्यावरून कलमदाने हे आडनाव आलेलं आहे. अजून एक गोष्ट होती की एखाद्या व्यक्तीला पत्रावर जर तिचा शिक्का उमटवायचा स्वतःचा अधिकार असेल, म्हणजे जर पूर्वीच्या काळी आपण बघतो की पत्रावर शिक्का फक्त राजाचा असायचा, राजमुद्रा असेल तर अधिकृत पत्र असेल, पण एक होतं रामचंद्र पंत अमात्य असतील तर या सगळ्या लोकांना आपण म्हणतो की जे अधिकार दिलेले असत पत्रावर शिक्का उमटवण्याचा, तो अधिकार त्याला दिला आहे हे सांगण्यासाठी राजातर्फे त्याला एक शिक्के कट्यार दिली जात असे. आणि जी शिक्के कट्यार दिली जात असे ती दिली ज्या माणसाला दिली जात असे, जो शिक्का उमटवत असे, ज्याच्याकडे ती शिक्के कट्यार असे स्वतःची असे किंवा त्याने ती कोणाला सांभाळायला दिली असेल की माझ्या वतीने तू शिक्का उमटवायचा, त्या माणसाला शिक्केकरी म्हणत असत. तर शिक्केकरी हे जे आडनाव आहे या शिक्के कट्यारवरून आलेलं आहे. पूर्वीच्या काळी आपण पाहतो की पालखी हे वाहतुकीचं साधन होतं. तर प्रवास जर आपल्याला करायचा असेल तर प्रवास करणं एक तर पायी प्रवास करायला लागत असेल किंवा घोड्यावर बसून किंवा बैलगाडीतून प्रवास करायला लागत असेल. पायी प्रवास करणं त्रासाचंच आहे. घोड्यावर बसलं तर पाठीचा मणका ढिला होत असेल घोड्यावर बसल्यानंतर. बैलगाडीतून प्रवास केला तर सगळे सांधे ढिले होत असतात, नुसता पाठीचा मणका ढिला होत नसेल लांबचा प्रवास असेल तर. पालखी त्या काळामध्ये फार सोयीची होती प्रवास करायला. पालखीमध्ये फार धक्के बसत नसत, कारण लोक ती स्वतःच्या खांद्यावर वाहत असत, आरामात माणूस प्रवास करू शकत असेल. म्हणजे ज्यावेळी तुम्हाला घाई नसेल आणि शत्रूचं भय नसेल कुठल्या रस्त्याने लूटमारीचं, त्यावेळेला माणसं पालखीमध्ये प्रवास करत असत. पण ही पालखीमध्ये प्रवास करण्याचा मान पण सगळ्यांना मिळत नसेल.
कोण पालखीमध्ये प्रवास करणार हे राजा ठरवत असे त्याच्या राज्यामध्ये. त्यामुळे एखादा मंत्री असेल, सेनापती असेल, पेशवा असेल, सचिव असेल, त्यांना पालखीचा मान दिला जायचा. किंवा एखाद्याने जर अतिविशिष्ट व्यक्ती असेल, तिने खूप पराक्रम केला असेल, असामान्य कृत्य केलं जात असेल, त्या व्यक्तीला पालखीचा मान दिला जायचा. कारण पालखीचा मान हा फक्त राजालाच समजला जायचा त्या काळात. राजा ज्याला देईल त्यालाच पालखीचा मान मिळायचा. त्यामुळे पालखी हे पण एक चिन्ह होतं प्रतिष्ठादर्शक पूर्वीच्या काळी. त्याच्यावरून पालख हे आडनाव मराठीमध्ये आलेलं आहे. अजून एक प्रतिष्ठादर्शक चिन्ह होतं ते म्हणजे हत्ती. हत्ती पाळणं सोपी गोष्ट नाही आणि हत्ती पोसणं पण सोपी गोष्ट नाही. तुम्हाला एखाद्याने हत्ती जरी दिला तरी ती पोसण्याची तुमची ऐपत असली पाहिजे, किंवा हत्ती राजाने भेट दिला तर राजा त्या हत्तीचा खर्च चालवत असला पाहिजे तर हत्ती पोसता येतो. आपण गजांत लक्ष्मी म्हणतो की हत्ती पोसण्यासाठी तुम्हाला हत्ती इतकीच संपत्ती लागते आणि हत्ती कुणीही त्या काळामध्ये पाळू शकत नसे. म्हणजे एखाद्याची जरी पोसण्याची ऐपत असेल की मी माझ्या 50 एकरामध्ये ऊस लावला, मी एक हत्ती पोसतो, अशातला विषय नसायचा. हत्ती जर राजाने तुम्हाला भेट म्हणून दिला किंवा हत्ती जर तुम्हाला हत्तीची सवारी करण्याचा राजाने अधिकार दिला तरच तुम्ही हत्ती वापरू शकत असायचा. कारण पूर्वीच्या काळी हत्ती जो असे तो राजा जो असे तो देवाचा अंश मानला जायचा. पृथ्वीचा जसा स्वर्गाचा राजा जसा इंद्र तो हत्तीची सवारी करतो, त्याच्या हत्तीचं नाव होतो ऐरावत, तसा पृथ्वीचा राजा जो आहे तो पृथ्वीचा इंद्रच आहे, पृथ्वीवरचा देवच आहे आणि त्यालाच फक्त हत्तीची सवारी करण्याचा हक्क आहे अशी कल्पना होती, धारणा होती. त्यामुळे हत्तीवरून फक्त राजाच अंबारी सुवर्णाची घेऊन सवारी करू शकत असायचा. बाकीचे लढाऊ हत्ती होते तो वेगळा प्रकार आहे की लढाईसाठी जे हत्ती पाळले जात असतात आणि त्याच्यावर बसून हत्तीवरचे सैनिक लढत असतात, तो वेगळा विषय. पण मानाचा हत्ती ज्याला दिला जात असे त्याला गजपती म्हणत असत की हत्तीचा पती. एकतर गजपती हे राजाचं विशेषण आहे, राजाचं समानार्थी नाव आहे, किंवा राजाने ज्याला हत्ती भेट दिलेला आहे असा माणूस तो गजपती. हत्ती हे समृद्धीचं प्रतीक होतं. ती अशी काही चिन्ह आहेत, ही आपण मध्यकालीन चिन्ह पाहिली आणि त्याच्यावरून पडलेली आडनावं पाहिली. याच्या आधी पण बऱ्याच राजवटी आपल्या भारत देशामध्ये होऊन गेलेल्या आहेत, महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेल्या आहेत. त्यानंतर नंतरच्या काळामध्ये पण इंग्रजांच्या काळापर्यंत पण इंग्रजांनी अनेक चिन्ह अनेक लोकांना दिलेले आहेत, त्याच्यावरून पदव्या दिलेल्या आहेत, नाव दिलेलं आहे. ते सर्व काही इथे सांगता येणं अशक्यच आहे. आता विषय पण मोठा होईल म्हणून 35 जी चिन्ह आहेत जी मध्ययुगीन कालखंडामध्ये 16व्या शतकामध्ये होती सर्वसाधारणपणे, ती 35 चिन्ह आणि त्या 35 चिन्हावरून कुठली आडनावं आली असू शकतात किंवा पडलेली असू शकतात किंवा ज्यांचा अर्थ त्या चिन्हांशी जुळतो ते आपण इथे पाहिलेलं आहे. एखादं चिन्ह राहिलं असेल किंवा आपल्याला माहीत असेल यात नसेल तर अवश्य खाली प्रतिक्रियेमध्ये लिहा, जेणेकरून जे मित्र आपले प्रतिक्रिया वाचतात त्यांना कळायला मदत होईल. आज आपण इथेच थांबूयात. उद्या आपण एका नवीन व्हिडिओ सोबत भेटणार आहोत. उद्याचा जो व्हिडिओ आहे तो आहे शारीरिक मराठी आडनाव, म्हणजे शरीराच्या अवयवावरून पडलेली मराठी आडनाव.
हा व्हिडिओ आजचा आपल्याला कसा वाटला ते आवर्जून कळवा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओच्या निमित्ताने जर आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून 156 भागांच्या या मालिकेतील जे वेगवेगळे आडनाव प्रकार आहेत त्याच्या अनुषंगाने आपल्याला जवळजवळ 5 ते 6 हजार मराठी आडनावांची माहिती होऊ शकेल. या अशा प्रकारचे संशोधनात्मक व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला शक्य असेल आणि चॅनेलचं उद्दिष्ट आपल्याला आवडलं असेल, पटत असेल, आपल्याला चॅनेलला मदत करण्याची इच्छा असेल तर आपल्याला विनंती आहे कृपया चॅनेलची मेंबरशिप घेऊन चॅनेलला सपोर्ट करावा. इतिहासाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.